आता पाण्याचा स्तर पुलापासून 8-10 फूट खाली होता. पण मधुकरचं तिकडे लक्ष नव्हतं. तो ऋतुजाशी बोलण्यात मशगूल होता. आधी त्याचं तोंड नदीकडे होतं. मग तो पुलाच्या कठड्याने चालत बाईकपासून थोडं दूर उजवीकडे गेला. मग पुन्हा चालत डावीकडे आला. मध्येच 4 फुटी कठड्यावर हाताची कोपरं ठेवून उभा राहिला. त्याचाही कंटाळा आल्यावर त्याने कठड्याला पाठ टेकली आणि नदीच्या विरुद्ध दिशेकडे तोंड करून बोलू लागला. त्याच्या या हरकतींवर नदीच्या गढूळलेल्या पाण्यातून दोन डोळे सतत नजर ठेवून होते. कठड्याला टेकलेल्या पाठमोऱ्या मधुकरचा कमरेवरचा भाग त्या श्वापदाच्या नजरेत भरला होता. आपली अफाट भूक भागवण्यासाठी तिला अशाच पोटभर चाऱ्याची गरज होती. मधुकर एका जागी स्थिर उभा राहताच तिने नजर त्याच्यावर रोखली आणि मोटारबोटीच्या प्रोपेलरसारख्या आपल्या जाडजूड शेपटाने पोहण्याची गती वाढवत 80 अंशाच्या कोनात थेट पाण्याबाहेरच झेप घेतली. जवळपास मगरीचं मागच्या पायांपर्यंतचं शरीर पाण्याबाहेर आलेलं. अकराळ विक्राळ जबडा पुलाच्या कठड्यापर्यंत आणून तिने मधुकरचं डोकं आणि खांदे पकडले. मग पुन्हा खाली कोसळणाऱ्या आपल्या अवजड धुडासोबत त्यालाही पुराने फुगलेल्या नदीत ओढलं. मधुकरची शेवटची किंकाळी गरजणाऱ्या लाटात विरून गेली. पुलाच्या कठड्यावर पडलेल्या त्याच्या मोबाईलमधून ऋतुजाचं काळजीने भरलेलं हॅलो हॅलो मात्र ऐकू येत राहिलं. 50 लाखांच्या गाडीने प्रवास करूनही चिपळूणात पोचेपर्यंत शरीराचा पार खुळखुळा होऊन गेला. अनादी काळापासून चाललेलं रस्ता रुंदीकरणाचं काम, घाटातील ट्रॅफिक आणि त्यात पाऊस, जीवाचे हाल हाल झाले. ज्या प्रवासाला खरं तर 7-8 तासच लागावेत तो 10.5 तास चालला. या दिरंगाईबद्दल सचिन मंग्यावर चरफडत असला तरी त्याची काही चूक नव्हती. पावसाने निसरडे झालेले रस्ते, दरडी कोसळण्याचा धोका लक्षात घेऊन त्याने गाडीचा वेग कमी ठेवलेला. तसा एरवीही कमीच असतो. दुर्घटना से देर भली. आम्ही भलत्याच देरीने चिपळूणात पोचलो.
यावेळी कोणतंही हॉटेल बुक करण्याची गरज नव्हती. आपल्या मंग्याचं मस्तपैकी घरच होतं कोकणात, चिपळूणच्या मुख्य बाजारपेठेपासून पूर्वेला अंदाजे 16 किलोमीटरात. पण तिकडच्या रस्त्यावर बरेच खड्डे होते. सतत 3-4 दिवस पाऊस कोसळला की या रस्त्याची नदी होते. चांगलं 5-6 फूट पाणी असतं. मंग्या गाडी हाकताना म्हणाला, मग काय झालं, 15-16 फूट असेल तरी कोण घाबरतो? डॉल्फिनसारखा पोहत जाईन सुळकन होलसेलमध्ये. नुकतंच पोहायला शिकलेल्या सचिनने फुकटची बढाई मारली. गाडीच्या खिडक्या उघडून मी एक खोल श्वास घेतला. निरनिराळ्या गंधांची सरमिसळ देहात भिनली. पावसाळी भणाणगार वारा अंगाला झोंबत म्हणाला, कोकणात स्वागत आहे. स्थिर स्थावर झाल्यावर संध्याकाळी आम्ही मंगूच्या मामे बहिणीला भेटायला निघालो. त्याच्या मामाचं गाव इथून 21 किलोमीटर लांब खाडी किनारी होतं. रस्ते मोकळे आणि मुंबईसारखी रहदारी नसल्याने तासाभरात पोचलो. छान सुंदर कोकणी घर होतं. अंगणात उभं राहून खाली खाडीचं पात्र आणि अगदी दूरवर समुद्र दिसायचा. मंग्याच्या मामा मामीने आमचं चांगलं स्वागत केलं. चहासोबत पुरणपोळीचा नाश्ता झाला. तोपर्यंत पूजा सागरी जीव संशोधन केंद्रातून परत आली. नुकतीच तिची तिथे असिस्टंट बायोलॉजिस्ट पदावर निवड झालेली. लहानपणापासून निसर्गाची ओढ असलेल्या पूजाने डिग्रीनंतर 2 वर्ष न्यूझीलंडला राहून ओशन बायोलॉजीचा कोर्स पूर्ण केला होता. फक्त पैसे कमावण्यापेक्षा पर्यावरणाचं संवर्धन तिच्यासाठी अधिक महत्त्वाचं आहे हे खोलीत लावलेल्या निरनिराळ्या पोस्टर्सवरून कळत होतं. आम्ही तिथेच चर्चेला बसलो. पूजाने सुरुवात केली. मला खरंच अपेक्षा नव्हती प्रोफेसर की तुम्ही आपल्या टीमला घेऊन इथे याल. Thanks thanks Mangu दादा. अगं thanks कशाला, आपली घरची एजन्सी आहे. मामाचा पानसुपारीचा बटवा हरवला असताना तरी शोधून काढायला आलो असतो. मंग्याने फुकट क्रेडिट खाल्लं. पूजा हसली आणि म्हणाली, पण प्रकरण बटवा हरवण्यापेक्षा फारच गंभीर आहे दादा. जी व्हिडिओ क्लिप मी पाठवली ती माझ्या मैत्रिणीच्या वडिलांच्या रिसॉर्टवरची CCTV footage आहे. काही दिवसांपूर्वी त्यांच्याकडे मुक्कामाला असलेला एक विदेशी पर्यटक अचानक बेपत्ता झाला. सर्व सामान, मोबाईल वगैरे खोलीतच ठेवून. केस झाली, पोलिसांनी चौकशी वगैरे केली, पण त्याचा काहीच ठावठिकाणा आढळला नाही. हॉटेलमध्ये नाईट ड्युटीला असलेल्या मॅनेजरने सांगितलं की तो झोप येत नाही म्हणून किनाऱ्याजवळ फेरफटका मारायला गेला होता. ज्या भागात गेला तिथे CCTV नव्हते. त्यानंतर 4च दिवसांनी ही मगरीची फुटेज सापडली. आकार बघितलाच ना तुम्ही तिचा? अनबिलिव्हेबल. आता त्या पर्यटकाचं काय झालं असेल हे वेगळं सांगायला नको. घबराट पसरू नये म्हणून आम्ही ते फुटेज व्हायरल होऊ दिलं नाही. फक्त मोजक्याच काही जणांना त्या मगरीबद्दल ठाऊक आहे.
याच अनुषंगाने मागील महिनाभरात नदीजवळून आणखी कोण कोण बेपत्ता आहेत याबद्दल चौकशी केली असता किमान 5 नावं तरी पुढे आली. 10 दिवसांपूर्वी इथून फक्त 12 किलोमीटरवर राहणाऱ्या मधुकर नावाच्या तरुणाची बाईक आणि मोबाईल नदीपुलावर आढळला. त्याचा कुठेच पत्ता नव्हता. नदीला पूर आलेला. त्याने नदीत उडी घेऊन जीव दिला असे लोक म्हणतात. कारण बेपत्ता होण्यापूर्वी तो आपल्या भावी पत्नीशी फोनवर बोलत होता. हे कॉल रेकॉर्डवरून सिद्ध झालं. तिच्याशी काहीतरी वादावादी होऊन त्याने टोकाचं पाऊल उचललं असणार असा सर्वांना संशय आहे. पण तिने पोलिसांना दिलेल्या जबानीत फोनवर बोलता बोलता अचानक त्याच्यावर कोणीतरी हल्ला केला असं म्हटलं. या घटनेबद्दल कळताच मी मुद्दाम त्या पुलावर गेले. जिथून मधुकर कोसळला असावा तिथे पुलाच्या कठड्यावरील एक रॉड तुटलेला दिसला. इतका मजबूत रॉड तुटण्यासाठी कमीत कमी 1000 किलोंची ताकद हवी. पुरामुळे पाण्याचा स्तर वाढला होता. त्याला या प्रचंड मगरीनेच पाण्यात खेचलं नसेल कशावरून. बाप रे, खरंच खतरनाक आहे हे. आणि किती माहिती जमवलेस तू. आमच्या टीममध्ये एक जागा कधीही खाली होईल तेव्हा तुझा नंबर लावतो तिथे. मंग्या सचिनकडे पाहत खोचकपणे म्हणाला. समोर पूजा असल्यामुळे सचिन फक्त एक रागीट कटाक्ष टाकून शांत बसला. प्रकरण गंभीरच आहे पूजा, पण तू आमच्याऐवजी वन खात्याला बोलावून त्या मगरीला पकडण्यासाठी प्रयत्न करावेस असं मला वाटतं. इथे गुप्तहेरांचं काय काम? लिंबाजीने विचारपूर्वक म्हटलं. माझ्याही डोक्यात हाच विचार आला होता आधी, पण ती महाकाय मगर नरभक्षक आहे हे कळल्यावर लोक शांत बसतील का? आधी अफवा पसरतील, मग नदीच्या किंवा खाडीच्या आसपास दिसणाऱ्या प्रत्येक मगरीला दगडगोट्यांनी ठेचून मारलं जाईल. मगर हा प्राणी दिसायला कितीही क्रूर असला तरी निसर्गाची ती अतिशय सुंदर कलाकृती आहे. मला मगरीला वाचवायचंय आणि लोकांनाही. त्यामुळे कुणाच्याही लक्षात येऊ न देता त्या प्रचंड जनावराला पकडून इथून खूप दूर सुरक्षित वातावरणात पाठवता आलं तर किती बरं होईल. याच विचाराने तुम्हाला बोलावणं धाडलं होतं, पूजा समजूतदारपणे म्हणाली. तेव्हाच स्वयंपाकघरातून मामींची हाक ऐकू आली. आलेच, असं म्हणून पूजा उठून गेली. तसा सचिनला कंठ फुटला. मला वाटलेलं फक्त आपला मंग्याच डोक्याने जरा हे आहे. साला इथे तर अख्खं खानदानच तसं दिसतंय होलसेलमध्ये. झेमण्या तोंड सांभाळून बोल, मंग्या गुरगुरला. पण सचिनने लगेच उत्तर दिलं, तोंड सांभाळून काय बोल. ती काय बोलते ते ऐक वांग्या. 30 फुटांच्या मगरीला आपण जिवंत पकडायचं आणि इथून लांब नेऊन सोडायचं. अरे पिंजऱ्यात अडकलेला उंदीर आहे काय तो? मी डिस्कवरीवर बघितलंय, 7-8 फुटांची मगर पण 5-6 लोकांना भारी पडते. इथे 30 फुटांची मगर आहे. तिला पकडायला अख्ख्या गावाला बोलवावं लागेल होलसेलमध्ये. 30 नाही, 25 फुटांची आहे रे मगर. हातचे वाढवून सांगू नकोस. लिंबूने टोमणा मारला. कशावरून 25 फुटच? तू मोजायला गेला होतास का? व्हिडिओत केवढी मोठी वाटते. सचिनने वाद घातला. हो, काम खूपच कठीण आहे, जवळपास अशक्य कोटीतलं. म्हणूनच तर नाईन घोस्टला बोलावलंय. त्यांच्याशिवाय असले पराक्रम कोण करू शकतं? पूजाने आत येत म्हटलं. तिने सर्व ऐकलं असावं. सचिन थोडासा वरमला. तुझं पटतंय मला पूजा. निसर्गाच्या खाणीतली अशी अनमोल रत्न वाचवायलाच हवीत. इतक्या अफाट आकाराची मगर नक्कीच पुरामुळे वाहत इथे आली असणार. जर ती मूळची इथली असती तर आतापर्यंत दोन्ही काठांवर तिने रक्तरंजित हैदोस घातला असता. जिथून ती आली तिथे मुबलक खाद्य उपलब्ध असावं, पण इथे ते नसल्याने तिला नरभक्षक बनावं लागलं असेल. आपण तिला पकडून तिच्या घरी परत पाठवण्याची व्यवस्था करू. कारण जंगलात जितका वाघ आवश्यक आहे तितकीच पाण्यात मगर. यांचा धाक राहिला नाही तर माणूस अवघ्या निसर्गाची राखरांगोळी करेल. मी म्हणणं मांडलं.
वाहवा बंधो चेतन, तुझे हे वक्तृत्व अस्मादिकांच्या काळजास भिडले. अजस्त्र मकर श्वापदाची त्याच्या गृहस्थळी रवानगी करण्याच्या अतीव धाडसी मोहिमेकरता अस्मादिक उत्सुक आहेत बरं का.
विशालने हात चोळत म्हटलं. पण काम खरंच अतिशय कठीण आहे हे कायम आपल्याला लक्षात ठेवायला हवं. एक साधी चूक देखील जीव घेऊ शकते. तसं मी थोडाफार प्लॅनिंग केलंय. आपल्या मोहिमेत 3 टप्पे असतील. पहिला त्या प्रचंड मोठ्या मगरीला शोधणं, दुसरा आणि सर्वात कठीण टप्पा तिला जिवंत पकडणं, तेही स्वतः जिवंत राहून, आणि तिसरा तिला सुरक्षितरित्या तिच्या घरी पाठवणं. पूजाने माहिती दिली. पहिलं काम तेवढंसं कठीण वाटत नाही मला. एवढ्या अगडबंब आकाराची मगर फार दिवस लपून राहू शकत नाही. लिंबाजीने आपलं मत मांडलं. इथेच चुकतं आपलं दादा. प्राण्यांना मनुष्याचे गुणधर्म लागू पडत नाहीत. नैसर्गिक जंगली वातावरणात इतका अफाट आकार वाढवण्यासाठी या प्राण्यांना बराच मोठा कालावधी लागतो. आपली मगरही 50-60 वर्षांची नक्कीच असणार. म्हणजे तिच्याकडे जवळपास अर्ध्या शतकाचा किंवा त्याहूनही अधिक दडून राहण्याचा, दबा धरण्याचा आणि शिकारीचा अनुभव आहे.
पूर्ण वाढ झालेल्या मगरीला इतरांचा धोका नाही, ती सर्वोच्च भक्षक असते. परंतु बाल्यावस्थेत त्यांना अनेक नैसर्गिक शत्रू असतात. त्यामुळे कुणाच्याही नजरेस न पडता दडून कसं राहायचं हे त्यांना उपजतच ठाऊक असतं. वय वाढत जातं तसे ते अनुभवाने आणखी समृद्ध होतात. आपला सामना फक्त एका प्रचंड आकाराच्या मगरीशी नसून आपल्यापेक्षा वयाने आणि अनुभवाने दुप्पट असलेल्या नॅचरल किलिंग मशीनशी आहे, पूजाने स्पष्ट केलं. तिचं निसर्गप्रेम आणि आस्था पाहून आम्हाला कौतुक वाटलं. ठरलं तर मग आधी मगरीला ट्रॅक करायचं, मग पकडायचं, नंतर इथून दूर हलवायचं. तेही लवकरात लवकर, आणखी कुणाचा जीव जाण्याआधी. आपल्याला त्या मगरीला एखादं नाव द्यायला हवं आणि आपल्या मोहिमेला सुद्धा, लिंबाजी चर्चेचा समारोप करत म्हणाला. तिचा प्रचंड आकार लक्षात घेता या मगरीला गॉडझिला हे नाव एकदम परफेक्ट बसेल आणि आपल्या मोहिमेचं नाव ठेवूया मिशन चिपळूणचा गॉडजीला. मंग्याने आनंदाने नामकरण केलं. तेवढ्यात मामींची जेवण तयार आहे अशी हाक ऐकू आली आणि आम्ही सर्व उठून खोलीबाहेर पडलो. पश्चिम घाटात उगम पावून कोकणकडे धाव घेणारी आणि अवघ्या चिपळूणला मिठी मारून पुढे अरबी समुद्राला जाऊन मिळणारी वाशिष्ठी नदी मगरींसाठी प्रसिद्ध. तिच्या किनाऱ्यावर चिपळूणातील अनेक गावं येत असल्याने आमची गॉडझिला नेमकी कुठे लपली असेल हे सांगणं कठीण. पोलीस, वनखाते, प्राणीमित्र, सर्पमित्र यांचे एक नेटवर्क बनवून पूजाने कुठेही मगर आढळली तर कळवा असा अनौपचारिक संदेश देऊन ठेवला होता. त्यानंतर जवळपास रोजच अमुक अमुक ठिकाणी मगर आढळल्याचे फोन येत. आम्ही धावत पळत तिथे पोचू, पण बऱ्याचदा ती मगर आम्ही पोचण्याच्या आधीच नदीत किंवा खाडीत पळून जाई. प्रत्यक्षदर्शींनी काढलेले व्हिडिओ तपासले की निसटलेली मगर 6-7 फुटांची असल्याचं लक्षात येई. आम्ही जिच्या शोधात होतो ती यापेक्षा तिप्पट आकाराची होती. आम्हाला येणारे काही फोन हे फॉल्स अलार्म असत, म्हणजे चुकीचे किंवा खोटे. एकदा तर काही जणांनी नाल्यात अडकलेल्या घोरपडीलाच मगरीचं पिल्लू समजून वन खात्याला फोन केला होता. एक दिवस वेगळंच प्रकरण समोर आलं. पूजाच्या एका मैत्रिणीने, दीपालीने, त्यांच्या गावाबाहेर रस्त्याकडेला असलेल्या गटारीत 4-5 फुटी मगर पाहिली. तिने पूजाला फोन करून कळवलं. पूजा त्यावेळी ऑफिसात होती. तिने वन खात्याला फोन लावला, पण त्यावेळी वन खात्याचे कर्मचारी कुठल्या तरी गावात विहिरीत पडलेल्या बिबट्याला बाहेर काढण्यासाठी गेलेले. तेव्हा पूजाने ही जबाबदारी आमच्यावर सोपवली. काही करू नका, फक्त वन खात्याचे कर्मचारी पोचेपर्यंत मगरीवर लक्ष ठेवा, म्हणजे तिला किंवा इतर कुणाला काही इजा होणार नाही.
आम्ही 40 मिनिटात तिथे पोचलो. पूर्ण नाली चाचपडली, पण मगरीचा पत्ता नव्हता. कुणाच्या खाचरात किंवा मळ्यात शिरली की काय असं वाटत असतानाच दीपाली येऊन पोचली. तिने मगरीला नेमकं कुठे पाहिलं होतं ते दाखवलं. चिखलात उमटलेल्या पाऊलखुणांचा पाठलाग करत एका बंद पडलेल्या चिराखाणीपर्यंत पोचलो. माजलेल्या झुडपांआडून पोरांच्या हसण्या खिदळण्याचा आवाज ऐकू आला. 17-18 वर्षांची 5-6 मुलं त्या मगरीच्या पिल्लाच्या गळ्यात दोर अडकवून मागे पुढे खेचत होती, दुरून दगडं मारत होती. त्यातलेच 1-2 जण या तमाशाचे रील्स बनवत होते. बिचारी मगर जबडा उघडून शेपटी फिरवून त्यांना दूर लोटण्याचा प्रयत्न करायची, पण थकल्याने किंवा उपाशी असल्याने तिच्या हालचालीत गती नव्हती. कदाचित मानेभोवती आवळलेल्या फासाचाही परिणाम असेल. त्या असहाय्य मगरीचे हल्ले ती पोरं उड्या मारून आरामात चुकवत आणि आपण कसे बेडर आहोत याचे गुणगान व्हिडिओवर करत होती. हे पाहून मला त्या थोराड मुलांच्या असंवेदनशीलतेची चीड आणि अज्ञपणाची कीव एकदमच आली. शिक्षण कुठे कमी पडलं असा विचार येऊ लागला. मी त्या मुलांवर डाफरलो. आत्ताच्या आत्ता हा तमाशा बंद करा. जंगली प्राण्यांना हानी पोचवणं हा गुन्हा असून याची खबर पोलिसांना दिली तर अटक होईल तुम्हाला. 5 धडधाकट आणि रागावलेल्या सभ्य पुरुषांना पाहून ती टार्गट पोरं तोंडातल्या तोंडात काहीतरी पुटपुटत जाऊ लागली. पण मंग्याने त्यांच्याकडे एक जळजळीत कटाक्ष टाकताच त्यांनी तोंड बंद केली आणि धूम ठोकली. मग आम्ही सोबत आणलेले कापड भिजवून मगरीच्या डोळ्यांवर टाकलं. ती शांत होताच मी पाठीमागून तिचा जबडा पकडला. मंग्याने शेपूट धरली. लिंबाजीने गळ्यापाशी आवळलेला दोर कापून टाकला. सचिन सुरक्षित अंतरावर दीपालीसोबत उभा राहून असं करा, नाही नाही तसं करा असं म्हणत निष्णात सल्ले देत होता. मगरीचं तोंड तात्पुरतं बंद केलं. पूजाच्या सूचनांनुसार आम्ही डिकीतून प्लास्टिकचा मोठा टब आणला होता. मगर लहान असल्याने त्यात मावली. तिला थेट वन खात्याच्या उपचार केंद्रात नेलं आणि डॉक्टरांच्या हवाली केलं. तिथे तिची पूर्ण तपासणी केल्यानंतर आवश्यक ते उपचार करून पुन्हा नैसर्गिक आणि सुरक्षित अधिवासात सोडलं जाणार होतं. आम्हाला गॉडझिला सापडली नव्हती, पण भविष्यात गॉडझिला बनू शकणाऱ्या या मगरीच्या पिल्लाला वाचवून एक वेगळंच समाधान वाटलं. दीपालीचा निरोप घेऊन घरी परतलो. आज जे पाहिलं त्यावरून रानटी कोण, माणूस की मगर असा प्रश्न पडला होता. आपण उगाच सोडलं त्या पोरांना, साल्यांना खरंच पोलिसात द्यायला हवं होतं. मंग्या अजून रागातच होता. त्यावेळी मगरीला वाचवणं जास्त आवश्यक होतं मित्रा. त्यांच्या नादी लागत राहिलो असतो आणि ती मगर इतर कुठेतरी भरकटत गेली असती तर काय करणार होतो आपण? लिंबूने समजावलं.
स्थानिक नव्हती ती मुलं. साले हे परप्रांतीय लोक कामधंद्याच्या शोधात कुठून कुठून येतात इथे आणि सगळी वाट लावतात, मंग्या चरफडला. बरोबर म्हणालास. मी पण त्यांना हैदराबादी हिंदीत बडबडताना ऐकलं. कोकणी माणूस कधीच निसर्गाचा अपमान करत नाही, मी म्हटलं.
अलबत, अस्मादिक सहमत आहेत या विधानाशी.
मूळचा गुहागरवासी असलेला विशाल म्हणाला. संध्याकाळच्या चहाची वेळ झाली, पण त्याआधी अंगाला लागलेला चिखल धुवून काढायचा होता. मागच्या पडवीतील चुलीवर बाबांनी पाणी तापवलं. परसातील केळीच्या बनात सूर्यास्तासोबत घरट्यात परतलेल्या पाखरांची किलबिल ऐकत आंघोळ उरकली. पाऊस थांबलाय हे बघून बाबू आणि सूर्या किरव्या धरायला बाहेर पडले. रोज नवटाक लावल्याशिवाय झोप न येणारे हे एकमेकांचे लंगोटी यार इतरांसारखा श्रावण बिवण काही पाळत नसत. उलट जवळपास अख्खा गाव महिनाभरासाठी सक्त शाकाहारी झाल्यामुळे ओढ्याजवळ किरव्या धरणाऱ्यांची स्पर्धा आपसुकच कमी होई. मोठमोठ्या आणि भरपूर किरव्या गावत. अंधार पडताच बाबू सूर्याच्या पडवीत आला. दोघांनी खटपट करून बत्ती पेटवली. मग विडीचं बंडल, माचीस आणि किरव्यांसाठी मोठी पिशवी असा जामानिमा घेऊन ओढ्याकडे निघाले. ओढा गावापासून पायी चालत फक्त 15 मिनिटांच्या अंतरावर होता. एक बैलगाडी जाऊ शकेल इतका रुंद, पण दगडधोंड्यांनी भरलेला. मोठा पाऊस पडला की माणूस बुडेल इतकं पाणी असायचं. पण वशिष्ठी जवळच असल्याने पाऊस कमी होताच पाणी तासा दोन तासांनी ओसरून जायचं. मागचे 2 दिवस मोठा पाऊस झालाच नव्हता. तेव्हा ओढ्यात फक्त गुडघाभर पाणी असेल आणि दोन्ही बांधांवरची बिळं उघडी पडली असतील अशी त्यांना खात्री होती. आणि ती खोटी ठरली नाही. ओढ्यात उतरताच मुठी एवढ्या, कधी त्यापेक्षाही मोठ्या किरव्या पटापट सापडू लागल्या. त्या नादात खळखळणारं पाणी चुकवत, कातळावरून एक एक पाऊल जपून टाकत, बिळात काठी ढोसत दोघांनी अर्धा ओढा पार केला. पिशवी खेकड्यांनी भरू लागली. तासा दीड तासाने दोघं थकून तिथेच एका कातळावर टेकले. सूर्याने बिडी शिलगावली. बाबू तंबाखू मळू लागला. पिशवीत खेकडी चुळबुळत होती. 5-10 मिनिटं विसावल्यावर बाहेर पडण्याची वाट शोधत दोघं ओढात उडवू लागले. तेव्हाच सूर्याला समोरच्या अंधारात बटाट्या एवढे मोठे चमकदार डोळे दिसले. तो एकदम थबकला. कंदील वर करून पाहू लागला, पण उजेड तिथवर पोचेना. बाबूची लांबची नजर कमजोर होती, त्याला काही दिसेना. अचानक ते चमकदार डोळे बंद झाले. सूर्याची फाफलली. कशाला भीतोस वसाड्या, काय नाही तिकडं, बाबू पुढं होत म्हणाला.
पण तितक्यात एक काळीज थरारून टाकणारी गुरगुर ऐकू आली. लख्ख पोपटी डोळ्यांची उघडझाप झाली. आता ते दोघं इतक्या जवळ पोचलेले की कंदिलाच्या प्रकाशात ती अतिविशाल मगर त्यांना दिसली. बोबडी वळली, अंगाचा थरकाप उडाला, कंदीलही नीट धरता येईना. खेकड्यांची पिशवी तिथेच टाकून बाबू टणाटण कातळावर उड्या मारत उलट दिशेने पळाला. हातात कंदील असलेल्या सूर्याला मात्र नीट पळता येईना. ती प्रचंड दैत्याकार मगर रागाने गुरगुरत त्यांच्या मागे लागलेली. मध्यरात्रीला बैलांचा कळप पाणी तुडवत पळावा इतका तिच्या पळण्याचा आवाज जबरदस्त होता. जवळपास मगरीच्या तोंडाजवळ पोचलेल्या सूर्याने अखेरचा उपाय म्हणून कंदील मागे भिरकावला. ओढ्यातून बाहेर पडण्याची वाटच सापडेना. शेवटी तो एका उंच कातळावर जाऊन उभा राहिला. पण मागे वळून पाहताच मरण जवळ येऊन ठेपलंय हे त्याला कळून चुकलं. या कथेचा पुढील भाग आताच पाहण्यासाठी जॉईन बटनावर क्लिक करा. सुपर thanks बटनाचा वापर करून तुम्ही आमच्या करू शकता. कथा आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. लवकरच पुन्हा भेटू. तोपर्यंत पाहत रहा आपली दुनियादारी आणि स्वतःची काळजी घ्या. जय हिंद, जय महाराष्ट्र.